Shelar साहेब, तुम्ही ते संभ्रमात पडण्याबद्दल म्हणताय ना, तर लोक आणि आम्ही ना खरंच संभ्रमात पडतो, कारण की ती वक्तव्य तुमचीच असतात. म्हणजे आता काय झालंय की फडणवीस आधी म्हणाले ते मी पुन्हा येईन पुन्हा येईन, आता म्हणताय मी जाईन. आम्ही संभ्रमात पडतो, नेमकं काय मनात आहे? तुम्ही म्हणता महाविकास आघाडीला 18 जागा मिळाल्या तर 18 जागा मिळाल्या तर मी राजकारण सोडेन. तुम्ही तर आम्हाला दिसताय राजकारणात. आम्ही संभ्रमात पडतो ना की नेमकं मनात काय आहे तुमच्या, का फक्त बोलायचंच आहे फक्त हे?
नाही, चांगला विचारलात तुम्ही. हा प्रचार केल्यामुळे तुम्ही संभ्रमित राहून हा प्रश्न विचारलात, माझ्याबद्दल बोलतो मग त्याच्यावर येतो ना मी.
कारण तुम्ही दिसताय राजकारणात अजून.
माझं वाक्य हे माननीय उद्धव ठाकरे यांच्या प्रेस कॉन्फरन्सला उत्तर होतं आणि उद्धव ठाकरे यांचं वाक्य काय होतं? आमच्या महाराष्ट्रात 48 जागा निवडून येतील, लिहा. भाजप 45 जे म्हणते ते देशात 45 म्हणते. त्यावर मी उत्तर दिलं की 45 देशात, याच्यावर जर उद्धव ठाकरे मर्द असतील, मर्दांचा पक्ष असेल, ठाम असतील, तर त्यांनी अपमान सहन करावा, संन्यास घ्यावा. हे माझं पहिलं वाक्य आहे. तेव्हा पहिला याचा लागू होतो उत्तर की उद्धव ठाकरे संन्यास घेणार का? त्यांना 48 जागा नाही मिळाल्या, त्याच्यावर ते काय उत्तर देणार? माझ्या आव्हानावर ते संन्यास घेणार का? दोन, तुम्ही आमच्याबरोबर असताना 18 होतात, आता महाआघाडी म्हणून आहात तरी 18 आलात ना तर मी घेईन. त्यांच्या 18 नाही आल्या, त्यांच्या 9 आल्या. त्यामुळे सोशल मीडियाच्या संभ्रमाला बळी नका पडू, सत्य समजून घ्या.